अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर राहिलेली दिशा सालियन हिच्या मृत्यू प्रकरणावर पुन्हा नव्याने चर्चा सुरू झाली. तिच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करत शिवसेना आमदार aditya thackrey यांच्यासह इतर काही महत्त्वाच्या व्यक्तींवर गंभीर आरोप केले आहेत. दिशा सालियन हिच्या वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेत त्यांनी महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि शिवसेना आमदार aditya thackrey, माजी महापौर किशोरी पेडणेकर आणि इतरांवर गंभीर आरोप केले. त्यांनी न्यायालयाकडे मागणी केली आहे की aditya thackrey आणि इतरांविरुद्ध I P C कलम तीनशे शहात्तर, तीनशे दोन, दोनशे एक, दोनशे अठरा, चारशे नऊ, एकशे सहासष्ट, एकशे सात, एकशे नऊ, एकशे वीस ब आणि चौतीस अंतर्गत गुन्हा दाखल करावा. या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्यात यावा. याचिकेनंतर मुंबई पोलिसांनी त्यांच्या घराबाहेर सुरक्षा वाढवली असून कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी विशेष पथक तैनात करण्यात आलं. भाजप आमदार नितेश राणे यांनी दिशाच्या मृत्यूप्रकरणी यापूर्वीच हत्या असल्याचा दावा केला होता. त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं की मी सुरुवातीपासून सांगत होतो की ही आत्महत्या नसून हत्या आहे आणि या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. त्यांच्या या वक्तव्यामुळे प्रकरण अधिक गंभीर वळण घेत आहे. आठ जून दोन हजार वीस रोजी दिशा सालियन हिचे मलाड येथील तिच्या फ्लॅटमधून उडी मारून आत्महत्या केल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र तिच्या मृत्यूच्या वेळी ती तिच्या मित्रांसोबत पार्टी करत होती. पार्टी दरम्यान ती कोणत्याही प्रकारच्या तणावात दिसत नव्हती. तिचा साखरपुडा झाला होता आणि ती लवकरच लग्न करणार होती. काही लोकांचा दावा आहे की हा अपघात किंवा हत्या असू शकते. दिशा सालियनचा जन्म सव्वीस मे एकोणीसशे ब्याण्णव रोजी मुंबईत झाला. ती सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर होती. तिने वरुण शर्मा आणि भारती सिंगसारख्या कलाकारांसोबतही काम केलं होतं. तिच्या मृत्यूनंतर राजकीय वातावरण तापलं. दिशा सालियनच्या मृत्यूपूर्वीचा एक व्हिडिओ सोशल मीडिया मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये ती तिच्या होणाऱ्या नवऱ्यासह आणि मित्रांसह पार्टी करताना दिसते. यामध्ये ती आनंदित दिसत होती. पार्टीमध्ये गाणी गात आणि नाचत होती. कोणत्याही प्रकारच्या तणावाखाली असल्याचे भासले नाही. मात्र काही तासांतच तिच्या मृत्यूची बातमी आली आणि प्रकरण आणखी गूढमय बनलं. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी आता न्यायालयात थेट याचिका दाखल केल्याने हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. शिवसेनेने आरोप फेटाळले आहेत. पक्षाने हे राजकीय कट असल्याचं म्हटलं आहे, तर नितेश राणे आणि अन्य भाजप नेत्यांनी हा खून असल्याचं म्हटलं. दिशा सालियन मृत्यू प्रकरण पुन्हा राजकीय चर्चेत आले. तिच्या वडिलांनी केलेल्या आरोपांमुळे आणि भाजपने केलेल्या मागणीमुळे या प्रकरणाचा तपास नवा वळण घेऊ शकतं. आता न्यायालयाचा पुढील निर्णय काय येतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी रिपब्लिक या वृत्तवाहिनीला मुलाखत दिली होती. या मुलाखतीत त्यांनी मोठी प्रतिक्रिया दिली. दिशा सालियनची आत्महत्या होती की हत्या, तुम्हाला काय वाटतं, असा प्रश्न विचारण्यात आला. यावर सतीश सालियन म्हटले की एकंदरीत संपूर्ण तपास पाहता मला असं वाटतं की ही हत्याच आहे, कारण एखाद्या व्यक्तीची बॉडी चौदाव्या मजल्यावरून पडते, पण तरी त्या व्यक्तीच्या बॉडीवर एकही जखम दिसून येत नाही, डोक्यावर कुठेही जखम होत नाही, मग असं कसं होऊ शकतं? यावर विचार करायला हवा. चौदाव्या मजल्यावरून जर बॉडी पडली तर ती बॉडी क्लीन कशी राहू शकते?
असा सवाल सतीश सालियन यांनी उपस्थित केला. दोन हजार बावीसमध्ये तुमच्यावर कोणाचा दबाव होता का या प्रश्नावर बोलताना सतीश सालियन यांनी म्हटलं की माझ्यावर कोणाचाही कोणताही दबाव नव्हता, मात्र मला तशा प्रकारे पटवून सांगण्यात आलं होतं. तसेच दिशा सालियन बरोबर जे होते ते कधीही खोटं बोलणार नाहीत असा विश्वास मला तेव्हाच वाटला होता. तसेच तेव्हा आम्हाला पोलिसांनी देखील सांगितलं होतं की आत्महत्या आहे, तेव्हा आम्ही पोलिसांवर विश्वास ठेवला होता, असं सतीश सालियन म्हणाले आहे. वकील निलेश ओझा यांनी देखील दिशा सालियन प्रकरणाबाबत प्रतिक्रिया दिली. निलेश ओझा यांनी म्हटलं की घटना घडल्याच्या पहिल्या दिवसापासून दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांचा हाच सवाल होता की चौदाव्या मजल्यावरून पडल्यानंतर रक्ताचा एक थेंब देखील दिसला नाही, तसेच कपड्यांवर देखील एकही रक्ताचा थेंब आढळला नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिशा सालियनचा मृतदेह जेव्हा कुटुंबियांकडे सोपवण्यात आला होता तेव्हा बॉडीवर एकही जखम नव्हती. मग इमारतीच्या मजल्यावरून पडल्यानंतर एकही जखम कशी झाली नाही हा प्रश्न आहे, असं वकील निलेश ओझा यांनी देखील म्हटलं आहे. दिशावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केला. माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी आमची दिशाभूल केली. पेडणेकर यांनी आम्हाला नजरकैदेत ठेवलं, पुरावे खरे मानण्यास भाग पाडलं, असे गंभीर आरोप दिशाच्या वडिलांनी केले आहेत. aditya thackrey, सूरज पांचोली, दिनो मोरिया यांच्यासह मुंबई पोलिसांवरही दिशाच्या वडिलांनी खळबळजनक आरोप केले आहेत. नितेश राणेंच्या आरोपात तथ्य असल्याचंही दिशाच्या वडिलांनी याचिकेत नमूद केलं. त्यामुळं या प्रकरणाला वेगळं वळण मिळण्याची शक्यता आहे.